मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये की ताक आणि अंडीचं एक संजीवक आपण बनवणार आहे. तर हे संजीवक बनवल्यामुळे काय काय आपल्या पिकाला फायदे होतात, त्याचबरोबर हे बनवायची काय पद्धत आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बंधूंनो, ताक आणि अंडी हे जे आहे ते एक अतिशय चांगल्या प्रकारे एक टॉनिक म्हणू शकतो किंवा एक चांगल्या प्रकारचं एक संजीवक आहे. याच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला भरपूर फळधारणा होण्यासाठी मदत करते, भरपूर फुलकळी निघण्यासाठी मदत करते आणि कुठल्याच प्रकारची फुलकळी गळू नये यासाठी देखील हे मदत करत असते. त्यामुळे नक्कीच आपण याचा वापर आपल्या फुलकळीच्या अवस्थेमध्ये करू शकता, फवारणीमध्ये देखील घेऊ शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही ड्रीपद्वारे देखील हे सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यासाठी काय करायचं आहे, तर यासाठी मी घेतलेलं आहे 1 लिटर ताक. हे बघा, या ठिकाणी 1 लिटर ताक घेतलेलं आहे. 1 लिटर ताक घेतल्यानंतर या ठिकाणी मी 10 अंडी घेतलेली आहे आणि ही जी अंडी आहे ती आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं हे जी अंडी आहे ते टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण 10 अंडी टाकली तर यामध्ये मी ऑलरेडी अंडी टाकलेली आहे. तर अशा पद्धतीनं जर अंडी टाकली तर आपल्याला हे द्रावण जे आहे ते साधारणतः 10 दिवसापर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे द्रावण जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं पूर्ण पॅक बंद करून ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होईल तर आपल्या पिकामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं फुलधारणा होण्यासाठी मदत होईल. सोबतच ताक आणि अंडी असल्यामुळे ताकामध्ये जे नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे, कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे, फॉस्फरस प्रमाण जास्त आहे, त्याची कमतरता देखील नायट्रोजन, फॉस्फरस, कॅल्शियमची कमतरता आपल्या पिकामध्ये भरून निघण्यासाठी ताक हे मदत करत असतं. त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता फवारणी आपल्याला कशी करायची आहे, तर फवारणीसाठी आपण हे द्रावण 100 मिली प्रतिपंप घेऊन आपल्याला फुलधारणेच्या फळधारणेच्या अवस्थेमध्ये आपल्याला पिकाला फवारणी करून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट पाहायला मिळतील आणि अशा पद्धतीनं तुम्ही देखील ताक आणि अंडीचं संजीवक बनवून आपल्या पिकाचा फायदा नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.